काय? वक्रतुंड म्हणजे काय? वक्रतुंड हे लक्षात येते, ते वाकडं तोंड आहे. वक्रतुंड म्हणजे आपण एवढ्यावर जातो, बरोबर आहे ना?
गणपतीचं आपण आधी हे करतो ना.
म्हणजे गणपतीचं आपण वर्णन करतो, लक्षात घ्या.
वर्णन करतो.
कार्य.
पण काकू, तुमचं काऊन असं बंद व्हायला?
नाही, ऐकायला येत आहे, येत आहे, ऐकायला येत आहे. येत आहे का ऐकायला?
पण याचा अर्थ असा नाहीये. याचा सिद्धांत काय बोलते? आपली बुद्धीची दैवता कोण आहे?
गणपती.
हा. आपली बुद्धी तीक्ष्ण झाली पाहिजे. काही करा तुम्ही, व्यवहार करा, परपंच करा, परमार्थ करा, बरोबर आहे ना? दान धर्म करा, जेणेकरून जे काही कार्य करत असाल तुम्ही, आता प्रत्येक जीव कार्य करताय वेगळा वेगळा. तुमचं माझं शेती आहे, तुमचं दुकान आहे, तुमचं अमकं आहे, तुमचं ढमकं आहे, जे काय असेल ते, बरोबर आहे? चोर कसा करते चोरी? किती दक्षतेने करते चोरी चोर,
Welcome to RUD.
बरोबर आहे ना?
Change the world.
चोर चोरी किती दक्षतेने करते, लक्षात ठेवा.
नाही, ऐकायला येत आहे आम्हाला, तुम्हाला वाटतंय.
किती दक्षतेने करते चोर चोरी?
Welcome to RUD. Let's change the world.
त्याची बुद्धी किती तीक्ष्ण असते. विषय चांगला नाही आहे, चोरीचा विषय म्हणजे चांगला नाही आहे, पण बुद्धी किती तीक्ष्ण आहे लक्षात घ्या. तुम्ही या रूममध्ये झोपले, त्या रूममध्ये आवाज येऊन देता, किती हुशारीने करते. मग तुम्ही नुसते ते चोरी एवढ्या हुशारी करते, तर आपण परमार्थ केवढ्या हुशारीने केला पाहिजे, बरोबर आहे ना? परमार्थ म्हणजे काय? परम शब्दाचा अर्थ समजला नाही आपल्याला. ब्रह्मज्ञान नव्हे लेकराच्या गोष्टी, लेकराच्या गोष्टी नाहीये. अनुताप पोटी झाल्या वेगी. परमार्थ करायलो, परमार्थ करायलो, परमार्थ करा, करा, प्रत्येक जीवाने केला पाहिजे, कारण कलियुग आहे. कोरोनापासून सगळ्याच्या बुद्ध्या भ्रष्ट झाल्या, बरोबर आहे ना? परमार्थ केला पाहिजे, परमार्थासोबत पण त्याचा सार पण भेटला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं नेहमी. आपलं पुण्य थोडंसं जमा झालं पाहिजे, याच्यासाठी परमार्थ. आता आपण जे एकत्र आलो ना, नुसत्या फोटोसाठी नाही आलो आपण एकत्र. इथलं काहीतरी घेऊन जायचं, काहीतरी म्हणजे. म्हणून बुद्धीचे दैवत गणेश आहे. बर, गणेशा किती स्वच्छ आहे? गणेशा राहते कुठं? प्रश्न माहित आहे कोणाला? ज्याला माहित असेल सांगू शकता. त्याचं ठिकाण कुठे आहे? ज्याला माहित असेल ते सांगा. देवघरात. देवघर कुठे आहे?
आपल्या घरात.
आपलं घर कुठे आहे?
आपल्या हृदयात.
नाही, नाही.
आपल्या हृदयात.
हे इन्सल्ट नाहीये, लक्षात, तुम्हाला माफी मागून, नाही, संवाद आहे.
आपल्या हृदय.
बोलते माणूस आहे ना.
आपल्या हृदयात.
हृदय, बरोबर आहे ना? गणेशा कुठे आहे?
अंतःकरणात.
अंतःकरणात.
हृदयात. हृदयात रामू. मग गणपतीचं नेमकं ठिकाण कुठे राहते माहीत झालं पाहिजे काही. बरोबर आहे ना? तुम्हाला खरं वाटेल आता मी सांगितलं तर? खरं वाटेल ना? गणपतीचं ठिकाण संडासच्या ठिकाणी आहे, लक्षात घ्या.
हा?
जे टॉयलेट करतो ना आपण, त्या ठिकाणी गणपती बसलेला आहे. संडासच्या ठिकाणी गणपतीचं ठिकाण आहे. मग हे कसं? हे कसं मग आता हे कसं?
शक्यच नाही वाटत.
हे कसं?
हो, बरोबर आहे. नाही वाटत.
हे कसं?
हो, हे कधी ऐकलंच नाही बाबा.
कधी ऐकलं नाही. कसं मग? त्यानं जर कार्य नाही केलं तर तुम्ही दूषित होऊन जावं लागेल तुम्हाला.
दवाखाना.
दवाखाना कशा चालला? तुम्हाला लागावं लागेल पटकन.
मग मुलाधार म्हणजेच?
आता काय बोलल्या तुम्ही? इथं उत्तर सापडलं.
मुलाधार.
म्हणून गणपती नाही, जसं आहे तसं संवाद चालू आहे तुमचा. गणपतीचं ठिकाण मुलाधार चक्रावर आहे. मुलाधार चक्र कुठे आहे? संडासच्या ठिकाणी. तिथला वर्ण कोणता आहे? लाल वर्ण आहे. पण आपण काय बोलतो? तो वर्ण घेऊन नाही, चतुर्थी आहे, लाल फुल पाहिजे. इकडे सांगितलं तुकाराम, का करावी देव पूजा, ईश्वराला वाहिले फुले वाळले, वाळला तोही फुलोरा याही फुलासारखा. ते फुल आहे उद्या, आता उद्या काही फेकून देते त्या फुले, पण आज आणलं ना आठवणीनं लालच पाहिजे, कारण त्याचं वसलेलं ठिकाण लाल आहे. तो जो बसला ना तिथला वर्ण कसा आहे? लाल रंगाचा वर्ण आहे. आणि ते किती पाकळ्यावर बसलाय? किती पाकळ्याचं फुल आहे ते?
पाच. पाच पाकळ्याचं.
नाही.
सात.
नाही, नाही. बोला, बोला, ज्याचं बोला ते बोला. आपल्याला दोनच मिनिट चर्चा करायची, जास्त नाही करायची. एकच एवढ्याच चक्राचं विश्लेषण करू, दुसऱ्या चक्राचं एकादशीच्या दिवशी करू. ठीक आहे? सोपं नाही, सगळा अभ्यास एकत्र येईल. त्या ठिकाणी चार पाकळ्यावर बसलेला गणेश, चार चार. आणि त्याचा मंत्र किती आहे जपणारा? 1800. मंत्र काय जपतो तो?
गण गणपतये नमः.
हा?
गण गणपतये नमः.
नाही.
श्री गणेशाय नमः.
नाही.
गणप श्री.
असं नाही आहे.
हां.
नाही नाही, हे सांगायचं आहे. हे ज्ञानेश्वर माऊलीचा सार आहे वेदोच्चारी ग्रंथ. आणि त्या ग्रंथात पूर्ण माऊलीचे शब्द कुठे आहेत का? माऊलीवर भरोसा आहे ना?
हो.
मग माऊलीच बोलत आहे, माऊलीचे शब्द आहेत. मग मंत्र कोणता जपतो? किती हजार जपतो मंत्र?
Welcome to OUD. Let's change the world.
1800, 1800
The Bluetooth device is ready to.
जप करतो गणेशा त्या ठिकाणी बसून. तुम्हाला जप करण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक तुमचा जप चालू आहे. कुठं कुठं?
<laughs>
हा, हे बोला तुम्ही.
मुलाधार चक्र म्हणा.
मुलाधार चक्राचं.
मूलाधार चक्र.
मुलाधार म्हणा, मुलाधार.
मंत्र कोणता जपतो?
<laughs>
व श स श.
व
व
व.
श.